कल्याणमध्ये होणाऱ्या नरेंद्र मोदींच्या सभेपूर्वी उद्धव ठाकरे यांनी मोदींवरती टीकास्त्र सोडलं आहे. संजय राऊत यांनी सामनासाठी घेतलेल्या उद्धव ठाकरे यांच्या विशेष मुलाखतीत ठाकरे यांनी ही टीका केली आहे.
आलेली आहे की दहा वर्षात ज्यांनी नुसत्या थापा मारल्या त्या थापाड्यांना तुम्ही पुन्हा डोक्यावर घेता की थापाड्यांना फेकून देताय आणि त्याच्यावरती देशाचं भवितव्य अवलंबून राहील.
हं. हां. हं.
हे साहजिकच आहे. गेल्या दहा वर्षात मी मुद्दामून मोदी सरकार आत्ता उल्लेख करतो, कारण मला मोदी सरकार नको आहे, मला भारत सरकार पाहिजे.
भारत सरकार हवं आहे.
पण मोदी सरकारच्या थापा या उघड झालेल्या आहेत. त्यांनी दोन हजार चौदा साली, म्हणून मी या सरकारला गजनी सरकार म्हणतो, चौदा साली ते जे काय बोलले ते एकोणीस साली त्यांना आठवत नाही नव्हतं. एकोणीस साली काय बोलले ते आत्ता आठवत नाही आहे. आज काय बोलतात ते उद्या आठवलं पाहिजे. महाराष्ट्राचं प्रेम आणि आशीर्वाद त्यांना दहा वर्ष मिळाले. आता महाराष्ट्राचा शाप काय असतो हा मोदीजींनी अनुभव. आत्ताची निवडणूक ही महाभारतासारखी चाललेली आहे. त्यावेळेच्या महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, यावेळेला आपल्या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की पक्ष कोणाचा हे तुम्ही लोकप्रतिनिधींवरून नाही ठरवू शकत. म्हणजेच काय, जे मी म्हटलं की लोकशाहीचं वस्त्रहरण चाललंय आणि त्याच्यावरती कडी म्हणजे अजून याचा निर्णय आलेला नाही आहे. सर्वोच्च न्यायाल न्यायालयात आपल्याला न्याय मिळणार ह्याची मला खात्री आहे, कारण तसं घटनेमध्ये नमू नमूद आहे परिशिष्ट दहा. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान आपल्या शिवसेनेला, म्हणजे माझ्या शिवसेनेला, जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, जिचं नाव माझ्या आजोबांनी ठेवलं, तिला नकली सेना म्हणतायत. म्हणजे शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामाऱ्या लावण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी फोडली म्हणजे कुटुंब फोडतायत, कुटुंबात कलह लावतायत, पक्षामध्ये भांडणं लावतायत. हे तर सगळं कौरवांचंच काम आहे ना. कारण जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो तोपर्यंत त्यांची बिशाद नव्हती. यातला एकही प्रकल्प त्यावेळी ते त्यांनी ते नेऊ शकले नव्हते. आता मात्र त्यांनी गद्दारी केल्यानंतर डबल इंजिन आहे ना, म्हणजे उद्योग पळवायला डबल इंजिन सरकार लागल्यानंतर हे डबल इंजिन आणि ज्या वेगाने हे उद्योगधंदे पळवले, आपल्या हातात आता सत्ता नाही आहे.
हं. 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 हां.
आणि महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढते, बेरोजगारी वाढते, सगळं काही वाढते. हा जो एक राग आहे की आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही आमचा का घात केलात, महाराष्ट्राचा का घात केलात. आज जसे मोदी संपूर्ण राज्यभर फिरतायत, आता मला वाटतं ते कुठल्या तरी गल्लीमध्ये किंवा बोळामध्ये रोड शो सुद्धा करतील करतील. भले गुजराती असतील, उत्तर भारतीय असतील, अगदी मुस्लिम सुद्धा. करोना काळामध्ये जे आपण काम केलं, करोना काळातल्या कामाला त्यांनी ते अजूनही विसरलेले नाही आहेत.
तुम्ही हा भेदभाव कधीच केला नाही गुजराती, मराठी.
नाही, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये गंगेत प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, महाराष्ट्रामध्ये असं नव्हतं कधी घडलं.
होय.
आणि त्यावेळेला मोदी रिकाम्या थाळ्या वाजवत होते, दिवे लावा, दिवे विझवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, उठाबशा काढा. त्यांनी काही करोना जात नाही आणि त्यांनी त्याच्यामुळे करोना नाही गेला. की गुजरातबद्दल काय माझ्या मनात आकस नाही आहे.
गुजरातसुद्धा आमचाच आहे, पण हा भाव हा गुजराती माता भ-, भगिनी आणि बांधवांनी सुद्धा ठेवला पाहिजे जे इथे राहत आहेत. उलटं ब्याण्णव त्र्याण्णव साली शिवसेनेनेच त्यांना वाचवलेलं, मोदी कुठे होते? पुलवामा जे घडलं त्याच्याबद्दल तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक ह्यांनी जे सत्य किंवा वास्तव, विस्तवासारखं असलेलं वास्तव हे जगासमोर मांडलं, त्याला उत्तर कोणी देऊ शकलेलं नाहीये. कारण सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते. राज्यपाल म्हटल्यानंतर, आणि तेही काश्मीरचे, त्यांचे अधिकार हे सगळ्यांना माहिती आहेत. अधिकृत पदावरती असलेल्या, घटनात्मक पदावरती असलेल्या माणसाने जेव्हा हे भीषण सत्य जनतेसमोर आणलं, त्याच्यावरती आज कोणी चर्चा करत नाही. उद्धव ठाकरेला संपवून काश्मीर शांत होणार आहे का?
काश्मीर.
उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे चीन परत जाणार आहे का? उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे मणिपूरच्या म-, गे-, महिलांची लुटलेली इज्जत त्यांना परत मिळणार आहे का? काय मोदींकडे काय उत्तर आहे त्याच्याकडे? त्याच्या मी अयोध्येला गेलो नाही कारण मला, अ, मला काय मानपान याची आवश्यकता नाही आहे.
हं.
मोदी जेव्हा गेले नव्हते आणि हा विषय थंड बस्त्यात पडला होता, तो साधारण दोन हजार अठराचा नोव्हेंबरचा काळ होता.
हं. हं.
आपणच, आपणही सोबत होतात.
होय.
मी शिवसैनिकांना घेऊन राम मंदिरात गेलो होतो, अयोध्येला गेलो होतो. तेव्हा मंदिर नव्हतं. रा-, अयोध्येत जाऊन रामाचं दर्शन घेतलं आणि पहिले मंदिर फिर सरकार.
सरकार.
त्याच्यानंतर योगायोग असेल काही असेल, मी तिथे जाताना शिवजन्मभूमीची एक मूठभर माती घेऊन रामजन्मभूमीला गेलो.
माती.
एक वर्षभरामध्ये म्हणजे पुढच्या नोव्हेंबरमध्ये राम जन्मभूमीच्या राम मंदिराच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाचा निकालही लागला आणि योगायोग असेल त्याच पुढच्या महिन्यात माझ्या ध्यानीमनी नसताना मी मुख्यमंत्री झालो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा परत गेलो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतरही गेलो होतो आणि सगळे होते.
हां.
आणि बावीस तारखेलाच तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही सोबत होतात, मी काळाराम मंदिरात गेलो होतो, जिथे आम्ही जातोय म्हटल्यानंतर स्वतः मोदीजी गेले होते आणि साफसफाई कशी व्यवस्थित होते की नाही बघून आले होते. त्या काळाराम मंदिराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. या काळाराम मंदिरासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला होता. कारण हा राम माझा सुद्धा आहे, हा राम कोणाची मक्तेदारी नाही. आज जी भाजपाची मक्तेदारी होते आहे, म्हणूनच मी नारा दिला होता की भाजप मुक्त राम, भाजप मुक्त राम मला पाहिजे. तो बुरसटलेले गोमूत्रधारी त्या विचाराची जी लोकं तेव्हा होती त्यांच्या विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता की हा राम माझा आहे, माझा सुद्धा आहे आणि राम, राम मंदिरात जाण्याचा अधिकार माझा सुद्धा आहे. तेव्हा त्यांना जे अडवत होते तेच आता माझ्यावरती टीका करतायत. तर राम मंदिर हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे झालेलं आहे. त्यांचा आवडता केक जो पाकिस्तानात त्यांनी नवाज शरीफच्या वाढदिवसाला जाऊन खाल्ला होता त्याची आठवण येते.
हां.
पाकिस्तानात जाऊन बिन बुलाए मेहमान, हे पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफचा केक खाणारी लोकं, हे मला, मला औरंगजेबाचा फॅन म्हणू शकत नाही, कारण औरंगजेबसुद्धा गुजरातमध्येच जन्मला होता आणि तो जसे हे दिल्लीत गेले तसं औरंगजेब आग्र्यात होता आणि औरंगजेबसुद्धा महाराष्ट्र जिंकण्यासाठी इकडे सत्तावीस वर्ष त्यांनी रोड शो वगैरे केले असतील नसतील कल्पना नाही मला, पण, अ, जिंकण्यासाठी इकडे सत्तावीस वर्ष बसला होता.
होय.
पण पुन्हा तो आग्र्याला जाऊ शकला नव्हता. कदाचित तेव्हा औरंगजेबाने सुद्धा मोठमोठ्या सभा घेतल्या असतील किंवा रोड शो सुद्धा केले असतील. की तुम्ही दहा वर्ष काय केलं, तुम्हाला अजूनही म्हणजे आता तुम्हाला पराभवाचं भूत समोर दिसायला लागलं, तुम्ही राम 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 करायला लागलात. इतके दिवस म्हणजे निवडणुकीमध्ये राम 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 करायचं आणि निवडून आल्यानंतर लोक गेली का मरा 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 करायचं.
या मुद्द्यावर प्रधानमंत्री बोलतच नाहीयेत.
भ्रष्ट भ्रष्टाचारांना संरक्षण ही मोदी गॅरंटी हा विषय त्यांच्याकडे आहे, मुक्त होत आहेत. म्हणून मी त्यांना व्हॅक्यूम क्लीनर म्हटलेलं आहे.
हां.
जसं व्हॅक्यूम क्लीनर कुठेही तुमच्या कार्पेटवरती धूळ असेल, फटीमध्ये धूळ असेल, ती धूळ खेचून घेतं, तसे सगळे भ्रष्टाचारी खेचून घेतात भाजपात.
हं. बरं. होय.
म्हणजे भ्रष्टाचारमुक्त भारत, भ्रष्टाचारमुक्त काँग्रेस, भ्रष्टाचारमुक्त शिवसेना.
मोदींच्या प्रचारामध्ये मुद्दे. हं.
त्यांच्या प्रचारात पाकिस्तान आहे, आमच्या प्रचारात हिंदुस्थान आहे.
ही लढाई विषम आहे असं वाटत नाही का?
विषम तर आहेच आणि भीषण पण आहे. आणि माझी मतदारांना विनंती आहे की तुम्ही ह्या पैशांवरती तुमचे आयुष्य विकू नका. पैसे घेऊन मत देणं म्हणजे आयुष्य आणि तुमच्या भवितव्याची जी काय आहे त्याची वाट लावणं आहे आणि तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य विकण्यासारखं आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य विकू नका यांना, कारण हा भ्रष्टाचारातून मिळवलेला पैसा आहे. निवडणूक रोख्यांबद्दल जर तुम्ही विचारलं तर त्यांच्याच मंत्रिमंडळातील ज्या सीतारामनबाई होत्या त्यांच्या पतीने सांगितलेले आहे, परकला प्रभाकरन, की जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि त्याला त्यांनी नाव दिले मोदी गेट.
हं. हं.
आता मोदी गेट हे जेव्हा आपण लहान होतो तेव्हा अमेरिकेत जे एक निक्सनचं घडलं होतं वॉटर गेट, तेव्हापासून हा गेट हा शब्द प्रचलित झाला आणि मोदी गेट म्हणजे त्याच्याबरोबर त्यांनी तुलना केलेली आहे.
होय. होय. पण वॉटरगेटमुळे निक्सनला जावं लागलं होतं.
आता लोकांनी यांना घालवलं पाहिजे, हे लोकांसमोर आलेलं आहे, झालेलं आहे. आणि काल माझी सभा रायगडला होती. पूर्वी ते जे एक ना नाटक होतं रायगडाला जेव्हा जाग येते, आता संपूर्ण देशाला जाग आलेली आहे. केवळ रायगडालाच नाही तर देशाला जाग आलेली.
विरोधक असं म्हणतायत की उद्धव ठाकरे यांचा अभिमन्यू झालाय.
<laughs> अभिमन्यू बरोबर आहे, पण अभिमन्यू शूर होता, तो भेकड नव्हता.
हं.
महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधीच सहन केली गेलेली नाहीये. आणि तुम्ही मगाशी जो उल्लेख केला, ही माझ्या छातीवरती मशाल आहे, जनतेच्या हृदयात मशाली पेटल्यात, कारण ती एक आग आहे आता आपल्याबरोबर झालेला विश्वासघात.
हं.
उद्धव ठाकरे यांनी eknath shinde यांच्यावर पण टीकास्त्र सोडले.
का त्यांचं त्यांची शिवसेना म्हणजे ए संशी,
राज्यकर्ते आहेत.
हं.
म्हणजे त्यांचा जो पूर्ण नाव आहे मी घेऊ पण इच्छित नाही.
हां.
जसं माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्ट फॉर्म करतात, तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी.
ठाकरे. अच्छा.
म्हणजे त्यांचं फुल फॉर्म काय आहे? कारण त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव लावायला लाज वाटते, तर त्यांना लाज वाटत असेल तर मी का त्यांच्या वडिलांचं नाव घेऊ?
बरोबर. तर ही जी
ते जन्म देणाऱ्या, राजकारणात जन्म देणाऱ्या शिवसेना ह्या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्राशी सुद्धा तुम्ही गद्दारी केलेली आहे.